पुणे येथील बावधन भागामध्ये स्विगीची ऑर्डर घेण्यासाठी रस्त्याच्या कडेला दुचाकीवर थांबलेल्या दुचाकीस्वाराला मद्यपान करून वाहन चालविणाऱ्या बेधुंद कार चालकाने जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. मात्र डॉक्टरांनी त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती दिली आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की, प्रसाद दिलीप मिसाळ, वय 26 वर्षे, हा युवक पुण्यामध्ये स्विगी डिलिव्हरीचे काम करतो. स्विगी डिलिव्हरीसाठी त्याच्या दुचाकीसह तो बावधन चांदणी चौक येथील इराणी कॅफे येथे गेला असता पाषाण बावधन रोडवर ऑर्डर घेण्यासाठी मंगळवारी साधारणपणे 3:30 वाजता रस्त्याच्या कडेला दुचाकीवर उभा असताना पाठीमागून आलेल्या चारचाकी गाडी क्रमांक MH 12 TN 9387ने त्याला जोरदार धडक दिली. यामध्ये चारचाकी गाडीचे चाक प्रसादच्या पोटावरून व छातीवरून गेल्याने प्रसाद जागीच कोसळला व त्याच्या पोटासह छातीला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. सध्या त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान अपघातावेळी उपस्थित नागरिकांनी गाडी चालक तेजस बाबूलाल चौधरी, वय 32 वर्ष, राहते गाव पेबल्स 1, बावधन, पुणे याला जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता तो नशेत असल्याचे स्थानिकांच्या निदर्शनास आले. त्यावरून त्यांनी गाडीसह वाहन चालकाचे छायाचित्रण केले. दरम्यान घडलेल्या घटनेबाबत प्रसाद मिसाळ यांच्या वतीने फिर्यादी ओमकार हटकर यांनी बावधन पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दिली आहे. मात्र तक्रार देऊन जवळपास 3 दिवस होऊनही तसेच वाहनाचा नंबर व आरोपीचे नाव आणि पत्ता असूनही पोलिसांकडून अद्याप आरोपीला ताब्यात घेतलेले नाही, असा आरोप प्रसाद मिसाळ यांच्या नातेवाईकांनी केला आहे.